एक मी जाहिरात पाहिली, कुणीतरी दरवाजा उघडतं, बाप मुलीला विचारतो नवीन कपडे कुठून आले, मुलगी सांगती दादांनी दिले, बायको सांगते FD ला पैसे दादांनी दिले. अरे पोरग जन्माला येतं ना, पोराला जेव्हा पहिलं वॅक्सिन देतो त्या वॅक्सिन पासून माणूस मरतो ना त्याच्या तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत जीएसटी घेता. चपलेवर सुद्धा 12% जीएसटी भरतो तुम्ही. आम्ही स्लीपर घालतो ना पायात स्लीपर, त्याच्यावर पण, आणि तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यामध्ये सुद्धा जीएसटी घेतो. कुणी खिशातून देत नाही, आमच्याच खिशातलं काढून आम्हालाच परत देत आहे. आणि निर्लज्जपणे सांगताय यांनी दिले त्यांनी दिले. जर खिशातून कोणी नेता देत असेल ना तर लखलाभ असो, खिशातून द्या, पण या पद्धतीने जनतेला ओरबाडून जनतेच्या खिशातून पैसे काढून जर निर्लज्जपणे आपण जाहिरात करणार असाल की पैसे कुठल्या तरी नेत्यांनी दिले, तर मला वाटतं महाराष्ट्रातील जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ.